नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिला त्यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि तो प्रश्न असा आहे की आता महाविकास आघाडीचं काय होणार? कारण महाविकास आघाडीमध्ये जे राजकीय पक्ष सहभागी झालेले आहेत त्यात उबाठा सेना जे उद्धव ठाकरे यांची शिवसेना, त्यानंतर sharadpawar यांचा राष्ट्रवादी पक्ष असे दोन प्रमुख पक्ष आहेत. आता राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिलेला आहे त्या निकालातून एक स्पष्ट झालेलं आहे की शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांची असल्यामुळे मित्रांनो आता उद्धव ठाकरे यांच्याकडे कोणताही राजकीय पक्ष राहिलेला नाही. उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षाचं नामकरण उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना असं केलेलं आहे. पण मित्रांनो, त्या पक्षाची निवडणूक आयोगाकडे नोंदणी अद्याप झालेली नाहीये. त्या तसंच त्यांचं जे निवडणूक चिन्ह त्यांनी घेतलेलं आहे मशाल, हे मशाल हे निवडणूक चिन्ह देखील निवडणूक आयोगाने मर्यादित काळापुरती दिलेलं होतं. ज्यावेळेस अंधेरीची पोटनिवडणूक होती त्यावेळेस या हा मुद्दा म्हणजे कोणाचा राजकीय पक्ष कुठला हा मुद्दा सोडवण्यासाठी निवडणूक आयोगाने तात्पुरतं उद्धव ठाकरे यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना असं असं पक्षाचं नाव दिलं होतं. तसंच मशाल हे निवडणूक चिन्ह दिलं होतं. पण हे देताना त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली होती, ती म्हणजे हे जे नवीन पक्षाचं नाव आहे, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या नवीन पक्षाचं नाव आहे ते आणि मशाल हे निवडणूक चिन्ह हे अंधेरी पोटनिवडणुकीपुरते मर्यादित आहे. एकदा का पोटनिवडणूक झाली की त्याला काहीही अर्थ नाही. उद्धव ठाकरे मात्र तेच नाव घेऊन बसलेले आहेत आणि मशाल हे निवडणूक चिन्ह घेऊन बसलेले आहेत. आता मित्रांनो, तेच आगामी निवडणुकीत त्यांना मिळेल याची शक्यता नाही, कारण ते बदलत असतं. तर सगळ्यात अगोदर उद्धव ठाकरे यांना राजकीय पक्षाची नोंदणी करावी लागणार आणि त्यानंतर त्यांना निवडणूक चिन्हाची मागणी करावी लागणार, ती अद्याप झालेली नाही. मित्रांनो, जसा निकाल उबाठा सेनेबाबत आला तसाच निकाल कदाचित sharadpawar यांच्या राष्ट्रवादी congress बद्दलही येऊ शकतो. अजितदादांनी राष्ट्रवादी congress वर दावा ठोकलेला आहे आणि त्या प्रकरणाची सुनावणी देखील विधानसभा अध्यक्षांकडे. उद्या विधानसभा अध्यक्षांनी राष्ट्रवादी congress हा पक्ष अजित पवारांचा असा निकाल दिला तर शरद पवार यांच्याकडेही कोणताही राज राजकीय पक्ष राहणार नाही आणि निवडणूक चिन्ह राहणार नाही. मग मित्रांनो, महाविकास आघाडी जी या जी उबाठा सेना, congress आणि राष्ट्रवादी congress या तीन पक्षांनी स्थापन केलेली आहे, त्याचं काय होणार हा प्रश्न. नवीन नाव घेऊन ते पुन्हा आघाडी स्थापन करू शकतील, नाही असं नाही, पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्याचं काय? मंडळी, आपल्याला आठवतंय की ज्या वेळेस उबाठा सेनेने लोकसभेच्या तेवीस जागांची मागणी केली होती त्यावेळेस congress ने ती मागणी फेटाळताना तुमचा पक्ष फुटलेला आहे असा टोमणा मारला होता. congress चे नेते संजय निरुपम यांनी उबाठा सेनेला आरसा दाखवला होता आणि त्यानंतर एकच गदारोळ झाला होता. आता तर हा पक्ष फुटलाय, यावर शिक्कामोर्तब होणार आहे आणि ते शिक्कामोर्तब झालं की मग सगळ्यात अवघडीची जागा ती म्हणजे जागा वाटप असणार. जागा वाटप हे का कसं करायचं, कोणाला किती जागा मिळणार, आणि त्याच वेळेस मित्रांनो congress हा सगळ्यात जुना पक्ष आणि congress चे आमदार जास्त या मुद्द्यावर congress महाविकास आघाडीमध्ये बार्गेन करू शकते आणि ती नक्कीच करणार आहे मित्रांनो. उबाठा सेनेची जी परिस्थिती आहे तीच राष्ट्रवादी congress ची परिस्थिती आहे आणि हे सगळं समोर आल्यामुळे मित्रांनो कदाचित महाविकास आघाडीचं जागा वाटप अद्याप झालेलं नसावं. जागा वाटपासाठी बैठका होत आहेत, जागा वाटपासाठी चर्चा होत आहेत, पण अद्याप जागा वाटप झालेलं नाही. तिथे बहुजन वंचित आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर म्हणतात जागा वाटप करून घ्या, पण हा निकाल आला तर काय अशी चिंता कदाचित उबाठा सेना आणि राष्ट्रवादी congress ला असेल आणि त्यामुळे त्यांनी जागा वाटपाचं पुढे ढकललेलं असावं. आता ही शक्यता नाकारता येत नाही. मंडळी, याच उबाठा सेनेचे खासदार संजय राऊत हे वारंवार एकनाथ शिंदेंना इनवायचे, त्यांना म्हणायचे की तुम तुम्ही कोणत्या चिन्हांवर लढणार, तुम्ही भाजपच्या चिन्हावर लढणार का? वारंवार या मुद्द्यावरून संजय राऊत हे एकनाथ शिंदेवर रागवायचे, त्यांच्यावर टीका करायचे, त्यांना घालून पाडून बोलायचे, आज अशी परिस्थिती आहे मित्रांनो की संजय राऊत ज्या पक्षात आहेत त्या तो पक्ष म्हणजे अर्थातच उबाठा सेना हा आता congress च्या चिन्हावर लढणार का असा प्रश्न निर्माण झाला. केवळ उबाठा सेना नाही तर राष्ट्रवादी congress शरद पवार गट यांच्याकडेही उद्या निवडणूक चिन्ह राहिलं नाही, पक्ष राहिला नाही, तर त्यांच्यावरही ही परिस्थिती येऊ शकते की शरद पवार हे नेमके कोणत्या चिन्हावर लढणार, मग ते congress च्या चिन्हावर लढणार का? मंडळी, काळाचं चक्र कसं फिरतं बघा. ज्या मुद्द्यावर संजय राऊत एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेला घालून पाडून बोलायचे, आज त्याच मुद्द्यावर अख्खी उबाठा सेना अडकलेली आहे, फसलेली आहे. आणि हा काळाचा महिमा आहे. अर्थात नव्याने राजकीय पक्षाची नोंदणी करायची, निवडणूक चिन्ह घ्यायचं आणि मग महाविकास आघाडीत जायचं हे होणारच. पण मित्रांनो, त्यामुळे उबाठा सेना असेल किंवा शरद पवार यांची राष्ट्रवादी असेल, या दोघांचीही बार्गेनिंग पॉवर ही कमी होणार आहे. त्यांना आपल्याला हव्या तशा सीट मागता येणार नाहीत, हेही तितकंच खरं आहे. बघू मित्रांनो पुढे काय होतं. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.